लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील तळवेस परिसरात विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संपन्न झालंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झालाय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल CP Radhakrishnan, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले हे होते. तर कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, ग्रामविकास तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण, फीत कापून विश्वशांती बुद्ध विहाराचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी बुद्धवंदना झाली. त्यानंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चिवरदान केलं. उदगीर येथील maharashtra उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आणि शासन आपल्या दारी योजना या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी maharashtraच्या दैदिप्यमान इतिहासाचं कौतुक करत महिला सक्षमीकरणाला राज्य शासन चालना देत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. यावेळी हजारोंच्या संख्येनं महिलांशी संवाद साधायला मिळाल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी Pintu Kalwane, news today 24, Udgir, Latur.